हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे मी बाहेर बाजारातून आलेले आहे. तर बाहेर पाऊस पण पडत होता. तर मी छत्री घे घेतलीच नव्हती. म्हटलं पाऊस जातो येतो आहे काय कळतच नाही, पण पाऊस नसेल तर खूप गरम होतं आणि पाऊस पडला की थोडी थंड वाटते. तर मी बाजारातून आलेले आहे, दूध भाजी वगैरे काय जे पाहिजे होतं संध्याकाळच्याला ते सगळं घेऊन आलेले आहे. तर इकडं आल्यानंतर पहिलं हातपाय तोंड वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलं. नंतर आता दूध वगैरे, तर मी येताना अंडी घेऊन आली होती. म्हटलं उद्याच्या डब्यासाठी, त्यासाठी बघितलं उद्या काय आहे का आधी, तर उद्या काहीच नव्हतं, एकादस वगैरे असं काहीच नव्हतं. तर उद्याच्या डब्यासाठी अंडी वगैरे मी घेऊन आलेली, दूध. नंतर संध्याकाळच्या भाजीसाठी थोडंसं गवार वगैरे घेऊन आली होती. तर इकडं आता मी दूध आहे ते गरम करायला ठेवते आणि चहा बनवायला ठेवते आणि शांत बसून मग पाणी पिऊन घेते. तर घरी कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे. तर घरी कोणी नसेल ना तर खूप असं बेचैन, म्हणजे कसं घरात नको वाटतं थांबायला, कारण आर्या आहे ती अजून गावालाच आहे, ती आलेली नाही. माझी छोटी मुलगी आहे ती, आणि दिशू आहे ती क्लासला गेलेली आहे. ती आता साडेआठ नऊ वाजेपर्यंतच येणार, तोपर्यंत काही ती येणार नाही. तिचं आलं गावावरून आल्यापासून सकाळचा क्लास होता आणि आता दोन चार दिवसापासून संध्याकाळचा क्लास ठेवलेला आहे. हे कामावर गेलेले आहेत, भाऊ पण तो पण ऑफिसला गेलेला आहे. तर घरी कोणच नाही, मी एकटीच आहे. तर माझ्या एकटीचंच लुडबुड लुडबुड चालू आहे आपली, हे ते काही ना काहीतरी करायचं. तर सं सगळेच जण नऊ साडेनऊ वाजताच येणार आहेत, तोपर्यंत मी एकटीच असणार आहे. तर थोडा वेळ बाहेर जाऊन आली, जी बाहेरची कामं होती तीसुद्धा करून आली बँकेत वगैरे. तर तिकडून आल्यानंतर म्हटलं थोडंसं चहा ठेवू, हातपाय तोंड वगैरे स्वच्छ धुतलं आणि आता चहा बनवायला ठेवते आणि पहिलं पाणी पिऊन घेते. तर इकडे कोपऱ्यात आहे ते थोडीशी ज्वारी आहे आणि त्याच्याखाली आहे ते थोडं मुलींची जे मागच्या वर्षीचे बुक्स नोटबुक्स आहेत ते आहेत. तर ते अजून त्यांनी टाकलेच नाही. आरू म्हटली की मला त्याच्यातलं काहीतरी हवं आहे तिला टेक्स्टबुक की काहीतरी, तर नोटबुक दिशूला पण लागतात त्यातल्या, तर तसंच अजून ठेवलं. म्हटलं ती आल्याशिवाय काही काढायचंच नाही. आणि ती जी बॅग आहे आर्याची ती धुवून ठेवलेली आहे. तर इकडे मस्त अद्रक वगैरे टाकून चहा बनवून घेते. अशी ही मुली घरी असल्या की कसा दिवस जातो आणि कसा वेळ निघून जातो समजतच नाही. तर घरी मुली वगैरे कोणच नसल्यामुळे घर कसं एकदम खाली खाली आणि एकट्याचाच जीव लागतच नाही, कशी सगळ्यांची सवय असते ना. तर ती आता स्कूल चालू व्हायच्या आधी थोड्या दिवस मम्मीबरोबरच येणार आहे गावावरून. आत्ता ती माझ्या सासरीच आहे, म्हणजे सासू सासरे आहेत, माझ्या नंदेच्या दोन मुली वगैरे आहेत. नंतर ह्यांच्या आत्तीची मुलगी म्हणजे ती मला बहीणच लागते, तीसुद्धा आहे म्हणून ती राहिली, नाही तर ती राहिलीच नसते.
तर आता मी इथं माझ्यासाठी चहा बनवून घेते एकटीसाठीच, नाहीतर त्या दोघी असल्या की कधी दिशा मला बनवून देते चहा, कधी आरू मला बनवून देते. तर आता आज मला स्वतःलाच बनवून घ्यायचा आहे चहा. तर चार बिस्किटं आणि चहा थोडासा घेते मी इथं. आणि नंतर स्वयंपाक काही मी लवकर करणार नाही, कारण नऊ साडेनऊ वाजता येणार, मग लवकर मी करत नाही, आठच्या नंतरच घेते शक्यतो करायला, आठ वाजेपर्यंत तरी. तोपर्यंत सगळे भाज्या वगैरे साफ करून ठेवते. तर इकडं चहा बिस्किटं वगैरे खाऊन झालेले आहेत आणि आता बाहेर अजून उजेडच आहे. तर दिवाबत्ती वगैरे करून घेते छान असं. दिवाबत्ती वगैरे करून झाली की मग ज्या भाज्या आणल्या होत्या मी, म्हणजे कोथिंबीर गवार वगैरे ती साफ करून ठेवणार आहे. तर तिथनं पुढं मग माझी बहीण आली होती, ती थोड्या वेळासाठी, मग तिच्याबरोबर गप्पा मारत बसले. मग त्याच्यातच आठ वाजेपर्यंत बसलो आम्ही दोघीजणी. आणि नंतर तिथनं पुढं मग मी स्वयंपाक बनवायला घेतला. तर इथं धूप वगैरे लावून घेतलेली आहे, मस्त प्रसन्न वाटतं, छान वाटतं घरात. तर आता इकडे बघा, डायरेक्टली मी स्वयंपाक बनवायला घेतला, त्यावेळेस शूट करायला घेतलं. आणि घरात कसं कोणीच नाही, तर बहीण आली होती, ती आ अर्धा एक तास बसली आणि गेली. मग मी मोबाईलवर गाणे वगैरे लावून मस्तपैकी माझा स्वयंपाक चालू आहे. तर इथं भाज्या वगैरे ह्या सब साफ करून घेतलेल्या, त्या मी डबे वगैरे फ्रीजमध्ये ठेवते. इकडे गवारीची भाजी बनवायची आहे आणि आधी ठरवलं होतं बटाट्याची आमटी करायची. तोपर्यंत मिस्टरांचा फोन आला की मी म्हणजे जास्त जेवण जेवणार नाही, फक्त भात आणि डाळच खाणार. मग गवारीची भाजी, डाळ, भात आणि भाकरी बनवायचं ठरवलं. तर इकडे तांदूळ आहे तो सुद्धा धुवून वगैरे आता पटपट जेवण करून घेते, ठेवते गॅसवर. आणि तीन शेगडी असल्यामुळे कसं पटकन जेवण होतं, खूप वेळ लागत नाही. आणि दिशा वगैरे विकी वगैरे येईपर्यंत स्वयंपाक होऊन जातो. आणि उद्या सकाळच्याला कसं अंडी बनवायची आहेत म्हणून त्याचीसुद्धा तयारी करून घेणार आहे. तर इकडे भात आहे तो धु धुतला चांगला दोन तीन पाण्यानं स्वच्छ. आणि अंडी आहेत ती म्हटलं पहिले फ्रीजमध्ये ठेवते, नाही तर मग हाताला लागलं तर फुटं बिटायचं म्हणून. तर आता इकडे भात आहे तो गॅसवर ठेवला आणि गवार वगैरे आहे ती स्वच्छ धुवून घेतली आणि आधी भाजून घेणार आहे तेलात मस्त अशी, आणि नंतर ती जी सुकी भाजी आहे ती बनवून घेणार आहे.
तर इकडं तेल आहे, ते मी तेलाची बॅगसुद्धा एक आणली होती, कारण गावावरून आल्यापासून मी सामान अजून भरलंच नाही. तर सामान भरायचं आहे, तर तेल संपलं होतं म्हणून एक तेलाची बॅग घेऊन आली होती. तर तीसुद्धा मी आता किटलीमध्ये भरून ठेवलेली आहे. आणि इकडे एकीकडे भात शिजतो आहे आणि एकीकडे गवार आहे, ती मी भाजून घेणार आहे तेलात. मी त्यात कांदा टोमॅटो वगैरे बाकी काहीच टाकत नाही, फक्त अशी मस्त तेलात भाजून घ्यायची आणि चटणी मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि सुकी भाजी बनवायची. खूप छान टेस्टी लागते. आणि जरी कांदा टोमॅटो वगैरे हे टाकलं तर मग खाणारच नाहीत, कारण विकीलासुद्धा आवडत नाही आणि दिशाला आर्यालासुद्धा, आर्या नाहीच आहे तशीही, दिशालासुद्धा आवडत नाही भाजी तशी, त्यांना अशीच आवडते. तर इकडं तेल वगैरे टाकून अशी मस्त अशी भाजून घेते गवार आधी अशी, त्याला चांगले असे डाग पडेपर्यंत गवार आहे ती भाजून घ्यायची. तर इकडे माझं मोबाईलवर गाणे ऐकतच चालू आहे. तर तेव्हा गाणी ज्यावेळेस ऐकते मी त्यावेळेस जरा बरं वाटतं की हां घरी कोणतरी आहे असं वाटतं. तर असा भात आहे तो सुद्धा शिजत आहे, त्याच्यातलं पाणी वगैरे काढून घेतलेलं आहे. तर आता चांगली गवार भाजून घेतलेली आहे, त्यात चटणी आणि मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि थोडं शिजण्यापुरतं पाणी टाकणार आहे. अशी ही मी अशी घट्ट अशी सडपातळच भाजी बनवणार होती, पण परत म्हटलं नको, त्याच्याबरोबर म्हणजे भाताबरोबर काय खायला, म्हणून मग परत म्हटलं त्याला पूर्ण सुकी अशी बनवू आणि डाळ बनवायची. तर बटाट्याची भा आमटी बनवायची होती, तर हे येणार नव्हते, मग म्हटलं सगळंच तिखट तिखट नकोच म्हणून डाळ म्हटलं बनवावी. आणि असं गरम व्हायला लागलं ना तर असं थोडंसं लाईट जेवण जेवायला बरं वाटतं, डाळ भात वगैरे असं खायला किंवा दूध भात वगैरे असं खायला बरं वाटतं. आणि आमच्याकडं कसं पूर्ण दोन्ही तिखटच भाज्या असतात, म्हणजे सुकी पण आणि पातळ पण, पण ते एनी टाईममध्ये ठीक आहे वाटतं, पण आता उन्हाळ्यात नको वाटतं. तर मी डाळ जी शिजायला घातलेली आहे त्याच्यातच टोमॅटो मिरची वगैरे टाकलेली आहे. नंतर कढीपत्ता, लसूण, जिरं, मोहरी, हळद टाकून मग हिंग वगैरे टाकून फोडणी देणार आहे. तर एका साईडला भात, डाळ आणि गवारीची भाजी आहे ती शिजायला ठेवलेली आहे. तर त्यात आता मी शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि ते आता बारीक गॅसवरती शिजायला ठेवलेले आहे. जे शेंगदाण्याचं कूट केलं होतं तर ते आता मी बरणीत वगैरे व्यवस्थित भरून ठेवलं आणि ते जी बेसिंगमध्ये थोडीफार भांडी होती ती मी सगळी स्वच्छ घासून वगैरे धुवून घेतली. म्हणजे कसा पसारा कमी पडतो जोपर्यंत भात वगैरे शिजतो आहे तोपर्यंत म्हटलं. तर आता इकडे भाजीसुद्धा झालेली आहे, गॅस बंदच आहे, भात पण झालेला आहे. तर डाळ शिजत आहे, तर तोपर्यंत भाकरी आहे ती बनवून घेते. मग झाला स्वयंपाक. <laughs> मग काय नंतर विकी वगैरे आला की मग आम्ही जेवायला बसू, तोपर्यंत दि दिशूसुद्धा येते. तर इकडे मला आता दोन तीन भाकरी बनवायच्या होत्या, त्या मी बनवून घेतल्या मस्त अशा. तर आता इकडे उद्या सकाळी अंडे बनवायचे आहेत, अंडे मसाला द्यायचा आहे डब्याला, म्हणून म्हटलं आत्ताच टाईम आहे तर मग मसाला वगैरे मी भाजून ठेवते आणि करून ठेवते फ्रीजमध्ये, म्हणजे सकाळी खूप काही गडबड होणार नाही. तर आता इकडे भाकरी भाजते तोपर्यंत कांदा, खोबरं, लसूण, अद्रक वगैरे ह्याचं तयारी करून ठेवते. म्हणजे भाकरी भाजून झाली की त्याच तव्यामध्ये मग मी हा मसाला आहे तो भाजून घेईल आणि नंतर मग मिक्सरला वगैरे वाटून थंड झाल्यानंतर वाटून ठेवेन. तर इकडे जिरं वगैरे थोडंसं खोबरं, जिरं, धने आणि थोडंसं तीळ असं थोडंसं भाजून घेतलेलं आहे त्याच तव्यामध्ये. आणि तीळ कसं थोडं शेवटीच टाकायचं, नाही तर असं ते उडते बघा थोडं थोडं तसं उडतं, म्हणून शाने तीळ लास्टलाच मी टाकलं होतं. तर थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आहेत, कांदा आहे आणि अद्रक आणि टोमॅटो थोडं टाकून घेतलेलं आहे. आणि नंतर थोडा लसूण पण आणि सोलते, कारण मला डाळीला फोडणीसुद्धा द्यायची आहे. तर असं एकदा जरी स्वयंपाक बनवायला घेतला तर बिना थांबता पटपट स्वयंपाक बनवला तर लगेच होऊन जातो अर्ध्या तासाच्या आत. म्हणून मग मी जास्त लवकर स्वयंपाक बनवायला घेत नाही, सहा सात वाजता वगैरे. जर घरी असतील सगळे तर मग मी लवकर स्वयंपाक बनवायला घेते, जर नसतील तर लव लेट येणार असतील तर मग मी आठ वाजता तरी स्वयंपाक बनवायला घेते, म्हणजे तोपर्यंत ते येईपर्यंत स्वयंपाक बनवून होतो माझा. तर इकडं तेलात मी कांदा, टोमॅटो आणि लसूण, अद्रक आहे ते थोडंसं भाजून घेते. तर आता जे काही मी काढलं होतं सामान, जे काही मेसी झाले होते ते मी सगळं आवरून घेते. तर तिथेच मग डाळीच्या फोडणीसाठी सुद्धा तयारी चालू आहे माझी एका साईडला. तर कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे हे सगळं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि ज्या गोष्टी लागणार नाहीत त्या होते त्या जागेवर पटकन ठेवून दिल्या. तर एवढं गरम होत होतं की बस काही विचारूच नका. पाऊस पडतोय तरी पण कधी थांबतो कधी पडतो ना, तर खूप गरम होतं. स्वयंपाक बनवेपर्यंत सगळं घामाने भिजून जातं अंग. तर इकडे सकाळची थोडीशी कोबीची भाजी होती, तीसुद्धा त्या तव्यात गरम करायला ठेवली. मग तवा म्हटलं गरम आहे तोपर्यंत भाजीसुद्धा गरम करून ठे घ्यावी, म्हणजे संध्याकाळी खा जेवताना घेता येईल. तर गॅस बारीकच आहे, त्याच्यातच जी कोबी आहे ती मी गरम करून घेते. एका साईडला आता डाळ आहे ती चमच्याने एक साथ म्हणजे असं एक जीव करून घेते, तर तीसुद्धा मी आता फोडणी देणार आहे.
तर इथं छोट्या पातेल्यात मी डाळ आहे ती काढून घेणार आहे आणि ह्याच पातेल्यामध्ये फोडणी आहे ती मी देणार आहे. तर इकडं जी भाजी आहे कोबीची तीसुद्धा गरम झालेली आहे. तर आता इथं मी पातेल्यामध्ये डाळ आहे त्याला फोडणी देते. तर तेल टाकून जिरं मोहरी वगैरे जी बेसिक फोडणी आहे तीच मी देणार आहे. तर अशा पद्धतीने मी माझा स्वयंपाक आहे संध्याकाळचं रूटीन ते मी करत असते, शेअर करते तुम्हाला. तर आवडलं तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने इकडे डाळीलासुद्धा फोडणी दिलेली आहे. थोडीशी कोथिंबीर आहे ती डाळी टाकलेली आहे आणि थोडी भाजीतसुद्धा टाकलेली आहे. तर किचन ओटा आहे तो मी थोडासा क्लीन करून घेते, म्हणजे पाणी वगैरे टाकून पुसून स्वच्छ करून घेते. आणि आता जी परात आणि तवा आहे तर तो मी आत्ता घासणार नाही, सगळं सगळ्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी ते घासून वगैरे घेणार आहे. आत्ता फक्त किचन ओटा आहे तो क्लीन आणि धुवून घेते. तर अशा पद्धतीने मी माझं संध्याचं रूटीन शेअर केलेलं आहे. Thank you, bye bye.